खरं तर निवडणूक आयोगाकडनं ज्या काही अपेक्षा ठेवल्या पाहिजेत त्या आता भारतीय नागरिकांना त्या अपेक्षा उरलेल्या नाही आहेत. आम्ही मागील अनेक दिवसापासून म्हणतोय की मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे. जोपर्यंत मतदान याद्या स्वच्छ होत नाही तोपर्यंत कृपया तुम्ही निवडणूक घेऊ नका, हे आम्ही सतत निवडणूक आयोगाला सांगत होतो. परंतु अनेक वर्षांनी जाग आलेल्या निवडणूक आयोगाला आता निवडणूक घेण्याची घाई लागलेली आहे. आणि मला असं वाटतं की ज्या याद्यांमध्ये म्हणजे आठशे ते नऊशे लोकांच्या याद्यांमध्ये जर दोनशे अडीचशे नावं भेटत नसतील तर अशा निवडणुका तुम्ही घेताय कोणासाठी? या सगळ्याला मला असं वाटतंय की निवडणूक आयोग हे त्यांच्याकडे असलेल्या अधिकारांचा गैरवापर करतोय. मी पुन्हा खा पुन्हा सांगतो की सन्माननीय राजसाहेबांनी म्हटलं होतं की जो जोपर्यंत याद्या स्वच्छ होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत. आता तुम्ही तुमचे बूथ सांभाळा. एवढीच जर तुम्हाला घाई आहे आणि एवढंच जर तुम्ही सरकारच्या पुढे लोटांगण घालणार असाल तर घाला, बघूया कशा काय निवडणुका पुढे जातात त्या.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, नगरपंचायत, दोन अडीच तीन वर्षाचा कालावधी लोटला गेला, त्यामुळे अनेकांची कामं जी होत नाही आहे, त्यामुळे नक्कीच कुठेतरी फटका देखील.
मला असं वाटतं की निवडणूक आयोगाला मी मगाशी म्हटलं तसं की फार उशिरा जाग आलेली आहे. जवळजवळ अनेक नगर परिषद असतील, जिल्हा परिषद असतील, तिथे दोन दोन अडीच अडीच वर्ष निवडणुका झाल्या नाही आहेत. महानगरपालिकेला तर पाच पाच वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत. कोर्टाच्या नावावर त्यांनी हे सगळं खपवलेलं आहे आणि आता अचानक त्यांना जाग आलेली आहे. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळात या सगळ्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकावर होईल आणि लोक सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान करतील एवढं निश्चित.
सत्ताधारी नेहमीच म्हणतात की कुठंतरी हे विरोधक असेल, घटक पक्ष असेल, मनसे असेल, त्याचं अपयश आहे, त्यामुळे कुठेतरी आता या संदर्भात बोट ठेवतोय आणि निवडणूक यादी संदर्भात
हे बघा, आमचं अपयश हे लोकांनी दिलेलं अपयश नाही आहे, हे मतदार निवडणूक आयोगाने दिलेलं आम्हाला अपयश आहे. निवडणूक यंत्रणांमध्ये घोळ, निवडणूक याद्यांमधून घोळ आणि यांच्यावरनं जे निवडून आलेले आहेत. तुम्ही जर मागची विधानसभा पाहाल तर निवडणुकीच्या भारतीय जनता पक्षाच्या विजयानंतर लोकांमध्ये उत्साह नव्हता. याचा अर्थ लोकांनी त्यांच्या विरोधात मतदान केलं होतं. पण निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने त्यांना ती मतं ही मतपेटीतनं बोगसरित्या मिळाली, मतदार याद्यातनं बोगसरित्या मिळाली आणि त्यातून ते निवडून आले होते. परंतु या वेळेला आमचं याद्यांवर चांगलं लक्ष आहे. बोगस याद्या कशा काय समोर येतात आणि बोगस मतदार कसे समोर येतात ते आम्ही पाहू.
नक्कीच सत्याच्या मोर्चामध्ये राजसाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, यांनी जो निशाणा साधला त्यावरती पाहिलं आशिष शेलारनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. कुठेतरी जातीपातीचं म्हणून धार्मिक रंग मुस्लिम मुस्लिमांच्या वोटासंदर्भात का बोलत नाही.
आशिष आशिष शेलार आशिष आशिष शेलार हे अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण करतात. खरं तर आशिष शेलारांचा एक फोटो आहे, तो मी तुम्हाला आता दाखवतो. या फोटोमध्ये आशिष शेलार हे टोपी घालून बसलेले आहेत.
मध्ये मध्ये
हा फोटो आहे ना, मग कालच्या ह्याच्यामध्ये ते मुसलमान मुसलमान का करत होते? आणि दुसरी गोष्ट, आम्ही दिलेल्या याद्यांमध्ये आम्ही दोन लाख पानांची दोन लाख पानांची याद्या परवाच्या मोर्चामध्ये सन्माननीय राजसाहेबांनी दाखवल्या. त्याच्यामध्ये जवळजवळ अठरा ते वीस हजार मुसलमान नावं पण होती, काही ख्रिश्चन नावं पण होती दुबार. पण या माणसांनी, भारतीय जनता पक्षांनी प्रत्येक गोष्ट, तुम्ही काही प्रश्न विचारा त्याला जातीचा रंग द्यायचा, धर्माचा रंग द्यायचा आणि त्याला वेगळ्या दिशेला घेऊन जायचं. हेच या भारतात आणि या महाराष्ट्रात यांनी मागच्या अकरा वर्ष केलं. म्हणजे कुठलीही गोष्ट झाली की जातीवर घेऊन जायचं, धर्मावर घेऊन जायचं आणि मग त्याला एक वेगळा वळण द्यायचा प्रश्न केलेला आहे. मग तुम्ही घातलेली टोपी कुठली आहे? आम्ही मुसलमान मतं दाखवली, आम्ही फक्त मुसलमान नाही, आम्ही सगळंच दाखवलं. आम्ही गुजराती मतं दाखवली, आम्ही जैन मतं दाखवली, आम्ही मुसलमान मतं दाखवली, आम्ही हिंदू मतं दाखवली, आम्ही ख्रिश्चन मतं दाखवली. आम्ही चुकीच्या गोष्टी दाखवल्या आणि आम्ही दाखवलेल्या गोष्टीला तुम्ही धर्माचा रंग देऊन चुकीच्या मार्गाला घेऊन जातात. आशिष शेलारांना या प्रश्नाचं उत्तर अख्ख्या महाराष्ट्राला द्यावं लागेल.
आता त्यांचं म्हणणं आहे की राम नाईकांपासून आम्ही दुबार नाव सांगतोय, आत्ताच नाही सांगत आहे. मात्र काय वाटतं आता तुमच्या मोर्चानंतर त्यांनी देखील
मग अरे मग आम्ही अरे मग आम्ही तेच सांगतोय, मग मोर्चात का नाही सामील झालात? आमचा मोर्चा काय पक्षाचा नव्हता कुठल्या, आमचा मोर्चा हा दुबार मतदार, खोट्या याद्या यांच्या बाबतीत आहे. म्हणजे तुमचं पण जर तेच मत होतं तर मग येऊन सामील व्हायला पाहिजे होतं आम्हाला. या
निवडणूक आयोगांना देखील तुम्ही भेटले होते, त्यावेळेस देखील तुम्ही सांगितलं होतं सत्ताधाऱ्यांना की येऊन निवडणूक आयोगासंदर्भात
मी सांगतो, यांना माहिती आहे की ते लोकांच्या मतावर निवडून येऊ शकत नाही. भारतीय जनता पक्षाची आत्ता महाराष्ट्रातली परिस्थिती अशी आहे की ते लोकांच्या मतावर निवडून येऊ शकत नाही, ते फक्त निवडणूक आयोगाच्या मर्जीनेच निवडून येऊ शकतात. सो त्यांचा जो प्रयत्न आहे ना तो निवडणूक आयोगाला पाठीशी घालण्याचा आहे, जेणेकरून त्यांची निवडणूक सोपी होईल. कारण त्यांना निवडून देणारा त्यांचा मायबाप हा निवडणूक आयोग आहे, महाराष्ट्रातली जनता नाही.
त्यांचं म्हणणं निवडणूक आयोगाच्या बाजूनी बोलत नाही, निवडणूक आयोगाच्या बाजूनी बोलत नाही, मात्र सत्य ते परिस्थिती आम्ही दाखवतो.
दादा, तुम्ही तुम्ही जो मोर्चा काढला त्यामध्ये जे आहे ते अनेकांवरती गुन्हे दाखल झाले.
काय सत्य परिस्थिती दाखवली काल? तो आम्ही जे बोललो दुबार नावांचं तेच तुम्ही दुबार नावांचं म्हटलात, फक्त तुम्ही त्यातले मुसलमान वेगळे केले आणि आम्ही हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, साई असं म्हटलं. म्हणजे तुम्ही जे बोलत होतात ना त्या महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये प्रचंड चीड आहे की हा मूर्ख माणूस आहे, हा काय बडबडतोय, असे अनेक लोक रस्त्याने भेटताना बोलले. अरे दुबार नावांमध्ये हिंदू मुस्लिम कसला आला? मंदिरापुरतं हिंदू मुस्लिम ठीक होतं, आता तुम्ही दुबार नावात पण हिंदू मुस्लिम वेगळा केलं. सो मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या निवडणुकीत या सगळ्यांना त्यांची जागा दाखवून देईल.
तर तुमच्या मोर्चानंतर जे आहे ते अनेकांवरती तुमच्या पक्षातील किंवा इतर पक्षातील नेत्यांवरती गुन्हे दाखल झाले, परंतु भाजपने जो मूक मोर्चा आयोजित केला त्याच्यावरती पोलिसांनी कोणत्या प्रकारची कारवाई केली दिसत नाही.
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष सत्तेत आहे, सत्तेचा गैरवापर करते आणि मागच्या अनेक वर्षामध्ये अकरा वर्षात त्यांनी असेच गैरवापर करून प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. अनेक कॉन्ट्रॅक्ट, टेंडर, महानगरपालिकेच्या निवडणुका न घेणं, जिल्हा परिषदेच्या निवडणुका न करणं, त्यातून भ्रष्टाचार उभा करणं, हेच कामं मागच्या अनेक वर्षात सत्तेचा गैरवापर करून त्यांनी केलेला आहे. या वेळेलाही मूकमोर्चाच्या नावावर त्यांनी तेच केलं. अठ्ठावन्न लोक होती, आणि आमच्या मोर्चाला एक लाख अठ्ठावन्न हजार मोर् माणसं होती. आमच्या मोर्चात आलेली माणसं एक लाख अठ्ठावन्न हजाराच्या वरती होती आणि त्यांच्या अख्ख्या बसलेल्या लोकांमध्ये अठ्ठावन्न माणसं होती. हो, याचा अर्थ त्यांच्या पक्षात, त्यांच्या मित्र पक्षांमध्ये देखील त्या मोर्चाच्या विरो त्यांच्या त्या मुख जे काही चालू होतं त्याच्या विरोधात मत होतं. मला असं वाटतं की या सगळ्यांवर जनता येणाऱ्या निवडणुकीत उत्तर देईल.
त्याचा एक वेगळा प्रश्न होता. मराठी माझी आई आहे, उत्तर भारत तर उत्तर भारत माझी मावशी आहे, आई मेली तरी चालेल मात्र मावशी मरला नाही पाहिजे, असं वादग्रस्त वक्तव्य
प्रकाश सुर्वेंचं वक्तव्यामुळे कुठेतरी.
या अशी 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 मुलं जन्मालाच येऊ नयेत जी स्वतःची आई मरायची वाट पाहते.
प्रकाश सुर्वेंनी केलं.
म्हणजे हा असा मुलगा कसा काय देवाने या माय मराठीच्या पोटी जन्माला घातला की जो आई मरायची वाट बघतोय आणि मावशी जगायची वाट बघतोय. तर मला असं वाटतं की अशा अवलादी आमच्या मराठी माणसाच्या नाहीत. आता याच्यात याच्यात मला असं वाटतं की त्यांच्या भागातला मराठी माणूस त्यांना त्यांची जागा दाखवून देईल.